शुभ सकाळ. बघा का स्वयंपाकाची तयारी चालली, पण आज खेंगट भाकरीचाच बेत आहे, कारण की त्या दिवशी आमच्या भाऊजीने खायला नाही झालं त्यांना, ती बाहेर गेल्यामुळं. मग आत्या म्हणलं आज खेंगटच करू. हो का, खेंगटाची तयारी केलेली. बघा, शेंगदाण्याचं कूट, अद्रक लसूण खोबऱ्याची पेस्ट केलेली. का आता खेंगट टाकते. बघा आता.
आणि कसं आहे मित्रांनो आणि मैत्रिणींनो, ॲक्च्युली संक्रांत झालेली आहे, पण संक्रांतीला बी आम्ही खेंगाट भाकर केलेली होती. पण कसं होतं, कुठलाही सण झाल्याच्या नंतर ती परत खायची मजा वेगळीच असती. त्याच्यामुळं आम्ही परत खेंगाट भाकर बनवलेली आहे. आणि ज्याला ज्याला संक्रांत झाल्याच्या नंतर खेंगाट भाकर खायला आवडती त्यांनी त्यांनी कमेंटमध्ये सांगा, कोणाकोणाला खेंगाट भाकर संक्रांत झाल्याच्या नंतरही आवडती.
बघा तुम्ही म्हणता मध्येच कोण बोललं, तर मध्येच हे दाजी बोललेत. बघा मग दाजी म्हणजे आता मी तुमची काय झाली युट्यूब फॅमिलीमध्ये आले मधले म्हणल्यावर मग त्यांना पण बोलण्याची खूप आवड आहे, त्यांच्याच नावाने युट्यूब खोललेलं आहे. तर त्यांना म्हणलं तुम्ही पण बोला इकडे या की. बघा ते पण ब्लॉग टाकतील, त्यांचे पण ब्लॉग येतील, पण ते म्हणले तूच आधी चालू कर मग मी करत जाईन. त्यांच्या कामामुळे त्यांना काय होत नाही जास्त. बघा चला मग खेंगट भाकरी झाल्या मग तुम्हाला व्हिडिओ टाकते. चालते, कळलं पाहिजे. खेंगाट झालेलं आहे आपलं. भाकरी बनवते तिळाच्या, तीळ टाकून मस्त भाकरी होते. तर बघा ही एका अंगाने भाकर अशी केली ना थापली, तीळ टाकून घेतल्यावर भारी भाकर होते चांगली. अशी टाकायची तीळ. तवा जास्त तापलेला आहे आपला, थोडा कमी करून घेते. संक्रांत झाल्याच्या नंतर खेंगाट भाकरी खायची नंतर खेंगाट भाकरी खायची मजाच वेगळी असते. कोणा कोणाला खायचे त्यांनी कमेंटमध्ये सांगा.
बस कर. या जेवायला का पाहुण्यांना बोलावलंय खेंगाट भाकरी खायला. मग अशीच व्हिडिओ केलेला खेंगाट ही बनवताना, भाकरी बनवताना. आता या जेवायला सगळे.
काल काल माशाचा बेत होता, कालचा व्हिडिओ पण पहा, कालचा पण टाकलाय.
कालचा पण टाकला व्हिडिओ, कालचा पहा.
या जेवायला सकाळ सकाळ खेंगट भाकरी बनवलंय.
आणि आता.